देव दरबारी चांगल्या वारी, देव दरबारी म्हणजे साक्षात साताऱ्यावरी नांदतो मल्हारी त्याच्या दरबारी चांगल्या वारी म्हणजे शुभ मुहूर्त शुक्रवारी.
बर.
आणि वार देवीचा दरबार खंडेरायाचा दोन घट मांडून पूजा. देवाची शिवा देवाला भरून पावली. या भक्तांनी काय इच्छा केली, धंदे कंदी पाच पुत्र हरी तुझ्या इच्छावा अच्छावानं घालीन जागरण गोंधळ. म्हणून देवाच्या मंदिरामध्ये सेवा केली करायचा. आणि भक्ताला दिलं मळ मळ मैलाळ मैलाळ
देवया दासाला सांभाळ
खडराव खडे पडाला वरील मालदेव खडे पडाला वरून
मला कडिया पठारावर खडीराव कडिया पठारावर.
भक्तासाठी केली जे जोरी गदासाठी केली.